रडोनिया मान कोणी मागता भूषण, दैवे दिले तरी गोड, राही रुची आणि कोड. लाविता लावणी विके भिके केजा दानी, तुका म्हणे धीरा विन कैसा होती हिरा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज खऱ्याने वागावे आणि धीर धरावा हेच चांगले असे सांगताना अभंगात म्हणतात की, रडून भुकून जर मान मागितला आणि समाजाने तो अनिच्छेने दिला तर त्याला काय महत्त्व आहे. देवाने जे दिले आहे तेच गोड मानून त्यात माणसाने समाधानी व सुखी राहावे. शेतातील पिकलेल्या धान्याचे केलेले दान आणि भीक मागून आणलेल्या धान्याचे केलेले दान यामध्ये फरक आहे. तुकाराम महाराज म्हणतात, खरा मोठेपणा उतावळेपणाने मिळत नाही. जीवनात धीर संयम धरल्यास हिऱ्याप्रमाणे मोल प्राप्त होते. रामकृष्ण हरी.